आंबवणे बंधू यांचं श्री गणेश चित्रकला मंदिर ऐंशी वर्षाची परंपरा जी आहे आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. उद्या अर्थात आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी होणार आहे. गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि आज जर तुम्ही बघत असाल तर श्री गणेश चित्रकला मंदिर आंबवणे बंधू यांच्या इथे प्रचंड प्रमाणावर जे भाविकांची गर्दी आपल्याला झालेली दिसते आणि ही गर्दी म्हणजे आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी आहे. आता साधारण रात्रीचे वाजलेले आहेत साडे दहा आणि तरी सुद्धा जर बघत असाल तर या ठिकाणी कधी आपला लाडका गणराया आपल्या घरी येईल याची आतुरता जी आहे या भाविकांना या ठिकाणी लागलेली आहे. आणि तुम्ही देखील वाट बघत आहात का गणरायाला घरी घेऊन जाण्याची? तुम्ही नेलात का तुमचा गणपती बाप्पा घरी? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आपण दादाशी आता बोलणार आहोत. खरं तर आंबवणे बंधू यांचं संपूर्ण कुटुंब, पूर्ण जो स्टाफ आहे तो गेल्या कित्येक महिन्यांपासून या दिवसाची वाट बघत होता आणि आज एका साईडला अश्रू आणि एका साईडला आनंद देखील असणार आहे. नमस्कार दादा, काय बोलाल, आज कसं वाटतं आहे?
नमस्कार, मी मी उल्हास आंबवणे बोलतोय. मी एक मूर्तिकार म्हणून तुमच्या समोर आज बोलत आहे. गेल्या ऐंशी वर्षापासून हा आमचा वडिलोपार्जित श्री गणेश चित्रकला मंदिर ह्या नावाने, आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर ह्या नावाने एक संस्था म्हणून उभारलेली आहे आणि या संस्थेला जवळ ऐंशी वर्ष होऊन चार पिढ्या होऊन गेलेल्या आहेत. ही चौथी पिढी ह्या आता संस्थेचं काम करत आहेत आणि ह्या संस्थेचे मी स्वतः जवळ तीस वर्षे मी स्वतः मूर्तिकार म्हणून काम केलेलं आहे. अजून देखील मी सक्रिय आहे. आता ह्यावेळेस मी दोन हजार पाचशे मूर्त्या मी बनवल्यात. त्या शाडूच्या मूर्त्यांना मी सगळ्यात पहिलं प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या मूर्त्या मी सतराशे मूर्त्या मी केल्या, म्हणजे एक हजार सातशे मूर्त्या मी लहान मोठ्या अशा घडवल्या होत्या.
रे वा, छान छान
पण त्याला लोकांचा पण चांगला, भक्तांचा चांगला प्रतिसाद पण मिळाला. आज आमचा गणरायाचं आज आमचं आगमन आहे आणि आजचा एवढा खूप आनंद आहे आणि हा आनंद गगनाला आहे का हा परत आम्हाला बघायला देखील मिळणार अशी याची आहे. आज आपल्याला समोर दिसत आहे का खूप जत्रेचं स्वरूप आहे.
छान, बरोबर,
जवळजवळ माझ्या ह्या कारखान्यामध्ये आज मी चाळीस लोकांची टीम ठेवलेली आहे.
छान,
काय बाहेर काय आत कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही याची मी फार मोठी दक्षता घेतलेली आहे.
मस्त, छान,
ट्रॉफिकची पण चांगल्या प्रकारे मी व्यवस्था केलेली आहे का जेणेकरून ट्रॉफिक देखील हे नाही, त्या ट्रॉफिकवाल्यांनी पण देखील आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
छान. अर्थात आपण जे आहेत आता काही भाविकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. हा, पहिले चक्कर मारून यायची पहिले, ठीक आहे चालेल. पहिले आपण एकदा इकडे बघूया आणि त्यानंतर थोडस एक दोन प्रतिक्रिया घेऊया आणि नंतर आपण मध्ये जाऊया. कसं वाटतं आहे आज गणरायाला घरी घेऊन जाणार आहात?
खूप एन्जॉय एन्जॉयमेंट वाटते खूप.
आणि कोणता बाप्पा बुक केलाय आपण?
आम्ही आमची इको इको फ्रेंडली मूर्ती आहे आमची, शाडूची मूर्ती आहे.
वा छान, मस्त, खूप खूप छान. जरा कसं वाटतं आहे आज
प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी चांगलाच वाटतो. गणपती आले की सर्वांना चांगला वाटतो आणि आम्हाला त्याचा आम्हाला तर प्रत्येक वर्षी फक्त वेट करतो गणपती कधी येते, तो आम्हाला चांगलं वाटतं.
घरी येत आहे?
आपण तिकडे बघतायत की गणरायाची मूर्ती जी आहे घरी घेऊन जात आहेत आणि जास्त वेळ जे आहे या भाविकांना वेट करावा लागणार नाही, वाट बघावी लागणार नाही. खूप सुंदर पद्धतीने जे आहे त्यांना खूप गर्दी झालेली आहे. आपण आता जाऊया इकडे आणि आपण आ पुरा गाडगील यांचे दागिने जे आहेत तुम्ही खरेदी केलेत का यंदाच्या वर्षी, आम्हाला नक्कीच सांगा. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी लाईव्ह केलं होतं, त्यावेळेला पूर्ण जे आहे आपल्याला पाय ठेवायला देखील जागा या ठिकाणी नव्हती आणि उद्या तर हे पूर्ण आपल्याला जे आहे खाली होताना दिसणार आहे. आपले गणपती बाप्पा जे आहे तिथे बघा फेटा वगैरे बांधलेला गणपती बाप्पा राहिलेत आपले. आता सगळे गणपती बाप्पा बुकिंग आहेत, सगळे गणपती बाप्पा घरी जाणार आहेत. गणपती बाप्पांना देखील ओढ लागलेली असेल आज की आपण जे आहेत कधी, हा चला इकडून जाऊया. ठीक आहे, छान. या ठिकाणी बघा मस्त जे आहेत आपल्याला गणराया उद्याच्या दिवशी तर हे सगळे गणराया जे आहेत गणपती बाप्पा सगळेचे सगळे प्रत्येकाच्या घरी विराजमान होतील या ठिकाणावरून. बाहेर जाऊया आपण आता. साडे दहा वाजले, परंतु असं वाटतंय की आजच सकाळ झालेली आहे, शुभ प्रभात झालेली आहे, सकाळच्या सुमारास टाइम झालेला आहे. या साईडला जे आहेत आपल्याला बाहेर जाऊया. इकडे आपल्याला घरगुती गणपती बाप्पा घेण्यासाठीची जी एक गर्दी बघायला मिळते आहे. पाट वगैरे घेऊन सगळेचे सगळे इथे आलेले आहेत आता गणपती बाप्पाला नेण्यासाठी. या बघा किती गर्दी झालेली आहे इथे. श्री गणेश चित्रकला मंदिर आंबवणे बंधू यांच्या इथे आपण आलेलो आहोत आणि सध्या बोलूया आपण. नमस्कार दादा, कसं वाटतंय गणपती बाप्पांना घरी घेऊन जाणार आहात?
काय नाही, मजा मजा येते सर.
किती वर्ष आहे?
हे सहावं वर्ष आहे, सहावं वर्ष.
सहावं वर्ष आहे. वा, सहा वर्षापासून इथूनच गणपती बाप्पा येतात.
इथनच इथनच येते.
खूप खूप आनंद सगळ्यांमध्ये जो आहे आपल्याला दिसतो आहे आता. तर खरं जर आपण बघत असाल तर मॅडमशी बोलूया आपण. हाय मॅम, कसं वाटतंय?
हॅलो, खूप छान.
तुम्ही एवढा वेळ लाईन तुम्ही थकलेले वाटत नाही, आनंद होतोय बाप्पांना घरी न्यायचं म्हणून?
हो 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 नक्कीच.
किती वर्ष आहे बाप्पा बसवण्याचं?
अ, मी ऍक्च्युली हॉस्पिटलमध्ये काम करते. हे आमच्या हॉस्पिटलचा गणपती आहे आणि हॉस्पिटलचा हा दुसऱ्या वर्षाचा गणपती आहे.
हा, वा छान. कुठलं हॉस्पिटल आहे?
Nirmal nursing home.
तर निर्मल नर्सिंग होम मध्ये तुम्ही पण जा गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. खूप खूप छान, मस्त बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी जा पण फक्त.
आपण जर बघत असाल तर मोठे मोठे जे मंडळाचे गणपती आहे ते त्या साईडने जात आहेत आणि घरगुती जे गणपती आहेत ते आपल्याला गणपती बाप्पा या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर खूप गर्दी आहे, परंतु तरी सुद्धा जास्त वेळ भाविकांना जे वाट बघावी लागणार नाही याची काळजी घेतली. बोला ना, बोला. छान. जरा कसं वाटतंय? कोणता गणपती आहे? मंडळासाठी नेतात की घर घरचा गणपती?
नाही ना, आपला घरचाच गणपती आहे.
किती वर्षापासून बसवतात?
नाही, आता मी ऍक्च्युली नवीन शिफ्ट झालो इथं. पूर्वी पूर्वी मुंबईलाच राहतो. आता झाले तीन चार महिने झाले असतील शिफ्ट होऊन, पहिलीच वेळ आहे, पण उत्कृष्ट प्रतिसाद दिसतो आणि चांगला आनंद येतोय.
कसं वाटलं बदलापूर?
एकदम झकास.
छान.
हे पण आहे गणपती बाप्पा.
दीदी तू बोलणार? Thank you, धन्यवाद.
Ganpati बोल बोल.
तू बोलणार बाळा? झोप नाही लागत आहे का आज बाप्पा येणार आहेत म्हणून?
नाही, झोप नाही येते, ती खूप आनंदी आहे.
Thank you. तुम्हाला कुठे बघितलंय का? हो ना, तुम्ही किलबिल प्री स्कूल मध्ये वगैरे होतात का? कुठे आलेलात का? तिला बघितलं असेल तुम्हाला. चला तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच देत चला. तुम्ही गणपती बाप्पा नेलात का घरी आम्हाला तेही सांगा. लवकरात लवकर गणपती मिळायला पाहिजे सगळ्यांना, असा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. परंतु गर्दी जर आपण बघत असाल तर बघा सगळे आनंदी आनंदी आले सगळे आज मस्त. मॅडम काय बोलाल, कसं वाटतंय?
काय नाही, खूप आनंद होतोय आज. गण उद्या गणपती बाप्पा येणार आहे आमच्या घरी तर, आणि आमचा पूर्ण परिवार आलाय गणपती बाप्पाला घ्यायला.
वा वा वा, मस्त. बाप्पांसाठी पण आनंदाची गोष्ट आहे. मॅडम कसं वाटतंय?
काय खूप छान वाटते.
किती वर्ष आहे गणपती बाप्पा बसवण्याचं?
अं, आमच्या आमची फॅमिलीच आहे गणपती फॅमिली, आमचं मंडळ नाहीये, फॅमिली.
फॅमिलीच आहे. म्हणजे हो, पण किती किती वर्षापासून बसवताय?
शंभर वर्ष परंपरा आहे आमची.
शंभर.
शंभर
हा.
अरे वा, मस्त, छान.
वर्षाची परंपरा आहे पूर्ण.
वडिलोपार्जित परंपरा आहे.
वडिलोपार्जित चंबोण्यांचा राजा पूर्ण आमचा.
वा, छान. तर नक्कीच जे आहे तुम्ही सुद्धा गणपती बाप्पा बसवला का आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही देत चला. बघा आपण गर्दी जी आहे वाढत चालली आहे. तर ढोल ताशा देखील आहे. जर कोणाला ढोल ताशा पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याकडे कोणतरी आलेला ना, त्याला विचारूया आपण. तू ढोलचं सांगत होता ना आता, सांग ना मग, ये इकडे, याच्यात सांग ना तू,
दादाला सांगतो ना, काकाला बोलतो ना.
याच्यात सांग ना, तू सांग ना कुठला ढोल आहे आणि कोणाला पाहिजे असेल तर काय करायचं सांग.
काय कोणाला ढोल पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला आम्ही नंबर देतो, तुम्ही बोलू शकता आमच्याशी.
हा हा, सांग ना नंबर सांग त्यांना दर्शक.
Double seven three eight two zero eight nine six seven mobile number आहे.
Nashik ढोल आहे, कुठला ढोल आहे बोलतात?
नाशिक ढोल आहे, आम्ही वाजवतो, मोठी मोठी ऑर्डर घेतो.
हा
आमच्याकडे दहा ढोल, चार ताशे आहेत. अजून पाहिजे तर आमच्याकडे प- हे पंधरा ढोल पण आहेत.
छान.
आणि पंधरा ढोल इथं वाजवत नाही.
कितीला जातोस तू?
आता मी अकरावीला आहे.
अरे वा, छान छान, मस्त. कमेंट टाका तुझा नंबर. तर कोणाला ढोल पाहिजे असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तो सगळ्यांना इथे सांगतोय ढोल पाहिजे असतील कोणाला तर.
तर तुम्ही नक्कीच सांगा सगळ्यांनी. आणि हे जे आपले अ, तरुण मुलं आहेत ज्यांना आवड आहे बाप्पांची भक्ती करण्यासाठी, जे ते ढोल वाजवत आहेत, तर त्यांना सगळ्यांना जे तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद द्या, साथ द्या त्यांना. आज तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही सांगत चला. ठीक आहे. मोरया मोरया. प्रत्येकाने जे आहे गणपती बाप्पा आता घरी जात आहेत. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.